जोरात बोला. हा.
जय Maharashtra. मी विद्या संतोष बर्गे, सातारा जावळी तालुका प्रमुख, अ, शिवसेना शिंदे गट. ह्या महिला संभाजीनगरवरून आल्या त्या आणि आम्हाला काही ह्याची कसलीच माहिती नाही. आम्हाला काय पक्षाने असले काय आदेश दिले नाहीत की बाहेरच्या जिल्ह्यातून आपल्या ह्या महिला इकडे येतील प्रचारासाठी. आणि ही निवडणूक पण एवढी मोठी नाही, ही फक्त गटाची आणि गणाची निवडणूक आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक अकरा तालुक्यात आपल्या प्रचारासाठी भरपूर महिला आहेत. कुणी कुणाष्टो ही पक्षाचं नाव बदनाम करण्यासाठी, शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी ह्या महिलांना इकडे पाठवून दिलेले आहे.
हा, बोला, कुठं आला?
संभाजीनगर.
काय विषय काय आहे?
मोर्चा म्हणलं की बाई मोर्चा जायचं, चला म्हणे आमच्या सोबत, तुमचा खाण्यापिण्याचा खर्च हजार रुपये रोज देऊ तुम्हाला, चला.
किती दिवस बोलवले तुम्हाला?
आठ दिवस.
किती?
पाच दिवस थांबायला सांगितलं, सहा दिवस. संभाजीनगर.
हा, काय कशासाठी तुम्हाला बोलवलं इथं?
प्रचार करायचा म्हणे शिंदे साहेबाचा.
हाय, किती किती पैसे सांगितले दिवसाला?
एक हजार रुपये रोज सांगितला होता.
किती जण आलाय तुम्ही?
सव्वीस जण आहे आम्ही, सत्तावीस जण होतं, एक म्हातारी होती, वापिस धाडी त्याने.
हाय, मग आता इथं का बसलाय तुम्ही?
हा. आता इथं आम्हाला घरी जायला नाही, आम्हाला जेवायला नाही, खावायला नाही, आमच्या संग त्यांचं माणूस नाही, कोणीच नाहीये.
किती वाजता आलाय तुम्ही इथं?
आम्ही सकाळी साडे दहा साडे दहाला इथं उतरलो. इथून बस स्टँडहून त्या तिकडे मुंबई कोणचं ते हे तिथं नेऊन सोडलं त्यानं. हा, तिथून आम्ही तसंच आलोय, सकाळपासून इथं तसंच आहे आम्ही.
कोणी फोन केला ते अजून फोन करणार का तुम्हाला?
हा,
फोन कोणी केला त्यांना फोन नाही केला?
त्यांचा फोन आहे ना त्या बाईजवळ, त्या गवंडे बाईजवळ. हॅलो, आता ते नंबर ह्या बाई, हा ती पोरगी फोन उचलाय ना, उचलाय ना.
हा, ते फोन लागतो का बघा ना, लावा ना फोन. हा, मग तुम्ही ती ती मुलीचा प्रॉब्लेम आहे, आमच्या पक्षाचा काय संबंध आहे तुम्हाला?
नाही,
मग.
बोलतात. हा, मग सांगतो.
याच्यात तुळस आहे आपली देवाची तुळस, तुळशीचं ते तुळशीचं.
कुठल्या कुठल्या कुठलं प्रचार करायला आलेला?
इकायलाच ना ते.
कुणाचं?
आम्ही त्याच्या बदला मी नाव नाही करायलो. जे आमची बाई ना, आमच्या बाईने फसविलंय म्हणून आम्ही ते म्हणायलो. आम्ही तर मदत करायला आलोत ना त्याच्या वाली. हा, असं आहे ना.
आम्ही बदलामी गिदलामी काही करीत नाही त्या साहेबाची, फक्त आम्हाला आमची मंजुरी द्यावा आणि आमच्या घरी आम्हाला त्यांनी पोहोचता करावं.
हा, मग त्याची मदत करायला आलेलो होतो आम्ही. मग हा,
आमचं काही वाद नाही, त्याचं काही नाही. आमच्या रात्रीपासून आम्हाला चहा नाही का पाणी नाही का काही नाही.
मग आम्ही तुमच्या तुमची उलटी मदत करायला आलो तर आम्ही
हा,
तुम्हाला आतापर्यंत किती पैसे दिले?
जसे बदनाम करू शकतो नाही.
आम्हाला काही नाही दिलं.
मग तुम्ही आला कसा इथं?
अहो, पण तुम्ही पक्षाला बदनाम करताय ना असं. काय साताऱ्यात का महिला नाही का?
शिंदे साहेबांना पण बदनाम करताय तुम्ही.
पण पक्षाने सांगायला पाहिजे होतं ना की आम्हाला म्हाताऱ्या बाया आणू नका म्हणून.
अहो, पक्षाचं काय देणं घेणंच नाही.
हा, मग
तुम्ही दुसऱ्याचं खपार आहे ना पक्षावर फोडताय. सात अहो, ही मुख्यमंत्र्यांची निवडणूक आहे का गटाची?
त्यांनी घरी सांगितलं असतं तर आम्ही आलो नसतो. आणि रात्रीपासून आणलं तर आम्हाला चहा नाही का, पाणी नाही का, भाकर नाही का, तुकडा नाही ना, आम्हाला रोडवर फाट्यावर आणून सोडलं आणि गाड्या का घेऊन गेले लोक.
मग आता कोणा खाऊ बाई, मग आता काय म्हणून आणलं ते ना आम्हाला सांगा, काय म्हणावं मग आता त्या पक्षाचं बी त्यांची कबूल
मग कोणाला बोलायचं आम्हाला? हा,
पक्षाचं काय, पक्षाचं देणं घेणंच नाही काय पण ह्याच्यात.
नाही ना आम्हाला. हा, पक्ष देणं देणं नाही ना त्यांच्याशी पक्षाची बी, पण मग आणणाऱ्यांना मग आम्हाला कसं केलं तर? हा
घ्या घ्या, फोन द्या यांना, यांना द्या.
हा हो बा,
एक मिनिट इकडे द्या बरं.
तिला माहित नाही तर कशाला आणलं तुम्ही?
हॅलो हॅलो हॅलो, हा नमस्कार ताई. ह्या महिलांना कशाला तुम्ही पाठवले सातारमध्ये? तुम्ही
ही उलटी म्हणते घरी चला तुमची सोय दाखवते म्हणून.
तुम्ही तुम्ही तुमचं नाव काय जरा सा- तुमचं नाव काय जरा सांगताय का? तुम्हाला तुम्हाला कोणी पाठवले सातारमध्ये महिलांना प्रचार करायला? तुम्हाला महिलांना प्रचार करायसाठी सातारला पाठवायला कोणी सांगितलं, जरा नाव सांगताय का त्यांचं?
कुंभमेळा का मला आणि तुला टाक कुत्र्याला केलं आपण.
अहो, तुम्हाला ह्या महिलांना तुमच्या संभाजीनगरच्या सातारला प्रचार
भुका ताना लागले आम्हाला, बसलो आम्ही.
काय झालं मग?
काय इथं कोणीच नाही आहे.
आमच्या वाले तीन तीन दिवसाच्या हाजऱ्या द्यावा त्याने
मग
किती वाजता आले?
आम्हाला, आणि आज आम्हाला घरी नेऊन
आम्ही सकाळी नऊ साडेनऊ दहाच्या अंदाजे तिथं उतरलो. तर इथं उतरलो तो काहीच नाही, कुणीच नाही, त्यांचं कोणी सोबत नाही, ना काही मार्गदर्शन नाही, आम्हाला चहा नाही.
काल तीन तीन वाजल्यापासून घर सोडे.
आता किती वाजले?
आता तुम्ही चहा आणून आम्हाला पाजला.
आता चहा दिला तुम्ही.
हो,
मग त्या बाईला फोन करायला आम्ही तर तिने व्यस्त करून ठेवला तो फोन.
ज्या बाईनं आणलं त्या बाईनं.
हा, इथं कुणाच
तुम्हाला तिकिटाला पैसे दिलेले का त्यांनी?
नाही ना, काहीच नाही दिलं त्याने, नुसती बस केली ना आम्हाला पाठवलं.
काहीच नाही, काहीच नाही. मी उलट मग दोनशे रुपये खर्च केले रिक्षाला आणि बाया आणल्यात. हा, एवढ्या सोन्यासारख्या बाया उपाशी तापाशी इथं बसल्यात. मग कसं करायचं आम्ही?
तुमचं नाव काय
माझं नाव इंदू रोडे.
आणि कुणी आणलं तुम्हाला? त्या बाईचं नाव काय?
वैशाली.
वैशाली.
वैशाली शिरसाट.
कुठं राहिलं ते?
मिसरवाडी
औरंगाबादलाच राहते ती.
औरंगाबादलाच.
मिसरवाडी मिसरवाडी
मिसरवाडीला.
मिसरवाडी.
संभाजीनगर मिसरवाडी मध्ये राहते.
नऊ जणी बाया आलेलो आहेत इंदिरानगर मधून, पाच जणी बाया.
हा.
आमच्या बायाजवळ काही भाकरी नाही, तुकडा नाही, काय नाही. तसंच हजार रुपये रोजानी म्हणून निघाले आहेत बिचाऱ्या. तीन वाजल्यापासून आम्ही घर सोडे, मुलं बाळ सगळे सोडत आम्ही.
रात्री तीन ला, रात्री तीन वाजल्यापासून.
हा, काल तीन वाजल्यापासून तर आम्ही आज इथं सकाळी नऊला आम्हाला सोडून दिलंय.
मग आम्ही आता उपाशी तापाशी, बायाजवळ पैसा नाही. ते म्हणतात म्हाताऱ्या बाया चलत नाही तर जेवण बाया चलत येत, तेजवर तुम्हाला बोलायला येत नाही, काय नाही येत, भाषण नाही करायला येत. मग आम्हाला अदुतरीच सोडून दिलंय. मग आम्ही काय मार्ग करायचा याचा? बाया भुकेजल्यात, काही लढायला लागल्यात, पडायला लागल्यात.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी, आमचा रोज भरून द्यावा, आम्हाला घरी नेऊन पोहोचती करावा. हो, आमचा हा आमचा दोन रोजाचा रोज भरून द्यावा आणि आमचं घरी नेऊन आम्हाला पोहोचती करावा.
कुठं राहिला तुम्ही?
आम्ही इंदिरानगर, गारखेड. हा.